महापालिका निवडणुका संपल्या, पण आता खरा प्रश्न सुरू होतोय. हॉटेल पॉलिटिक्स, महायुती, आघाडी, शिवशक्ती, मराठी गुजराती वाद यामध्ये अडकलेलं महाराष्ट्राचं राजकारण एका वेगळ्याच दिशेने तर जात नाहीये ना? बाळासाहेब ठाकरे यांनी ज्याला अनेक वर्षांपूर्वी हिरवं संकट म्हटलं होतं, ते आज प्रत्यक्षात उतरतंय का? हा केवळ राजकारणाचा प्रश्न नाहीये, हा राज्याच्या सुरक्षेचा, सामाजिक समतोलाचा आणि भविष्यातील महाराष्ट्राचा प्रश्न आहे. हा व्हिडिओ पहा आणि स्वतः ठरवा, आपण वेळेत जागे होतोय का ते.
कैसा हराया? <laughs> इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह.
ही आहे मुंब्र्याची नवनिर्वाचित नगरसेविका सेहर शेख. एन सी पीचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करत ए I am I एमच्या झेंड्याखाली सत्तेवर पोहोचलेली. लक्ष द्या, हे विजयाचं भाषण नाहीये, हा राजकीय वर्चस्वाचा जल्लोष आहे. आणि हाच जल्लोष आज केवळ एका नगरसेविकेपुरता मर्यादित नाहीये, तो ए I am I एमच्या प्रत्येक विजयात, प्रत्येक भाषणात आणि प्रत्येक राजकीय हालचालीत स्पष्टपणे दिसतोय. महापालिका निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यापासून राज्याच्या राजकारणात, समाजकारणात नवं चित्र समोर येतंय. या निवडणुकांमध्ये ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच ए I am I एमनं महाराष्ट्रात आत्तापर्यंतची सर्वात मजबूत कामगिरी नोंदवली आहे. राज्यभरात विविध महापालिकांमध्ये एम I एमनं एकशे पंचवीस जागा जिंकल्या असून दोन हजार सतरामधील एक्क्याऐंशी जागांच्या तुलनेमध्ये ही मोठी वाढ मानली जाते. मराठवाड्यातील पारंपरिक बालेकिल्ला सांभाळत एम I एमनं आता मुंबईसहित विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातही आपली पाळंमुळं रोवली आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे देशातील सर्वात श्रीमंत महापालिका असलेल्या मुंबई महानगरपालिकेत एम I एमनं मोठी मुसंडी मारली आहे. बी एम सीमध्ये पक्षानं आठ जागा जिंकत आपली ठोस उपस्थिती नोंदवली आहे. ठाण्यातही एम I एमनं पाच जागा मिळवत दोन हजार सतराच्या तुलनेत दुप्पट वाढ केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एम I एमला तब्बल तेहतीस जागा मिळाल्या, तर मराठवाड्यातील प्रमुख राजकीय शक्ती म्हणून पक्षानं आपलं स्थान अधिक भक्कम केलंय. मुस्लिम बहुल मालेगावमध्येही एम I एमनं दमदार कामगिरी करत एकवीस जागा जिंकल्या आहेत. दोन हजार सतरामध्ये केवळ सात जागांवर असलेला हा पक्ष यावेळी थेट दुसऱ्या क्रमांकावर पोहोचलाय. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रापुरतंच नव्हे तर अमरावतीमध्ये बारा, नांदेड वाघाळामध्ये चौदा, धुळ्यात दहा जागा जिंकत एम I एमनं आपली संघटनात्मक ताकद दाखवून दिली आहे.
विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातही पक्षाची घौडदौड सुरूच आहे. सोलापूरमध्ये आठ, नागपूरमध्ये सहा, अकोल्यात तीन तर अहिल्यानगर आणि जालनामध्ये प्रत्येकी दोन जागा एम I एमच्या पारड्यात पडल्या आहेत. हा आकड्यांचा खेळ नाहीये, हा शक्ती संतुलन बदलण्याचा इशारा आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आता थेट मुंबईसारखी देशातील सर्वात श्रीमंत महापालिका. एम I am आता केवळ एक समाजाचा पक्ष राहिलेला नाही, तो सत्तेचा दावा करणारा पक्ष बनतोय. आणि हे सगळं घडत असताना प्रचारादरम्यान आणि निकालानंतरचा सेहर शेखचं भाषणही ऐका.
जोर से चाहिए आवाज रिप्लाई में. जीत गए यार, खुशी के साथ जवाब दो. अस्सलाम वालेकुम. कैसा हराया? <laughs> अल्हम्दुलिल्लाह. ऐसे लग नहीं रहा है कि जीत के बाद का प्रोग्राम है, क्योंकि इलेक्शंस हो जाते, रिजल्ट्स डिक्लेयर हो जाते, लोग अपने अपने काम में लग जाते, बट अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ने इतनी इज्जत बख्शी है और इतना प्यार नवाजा है मेरे वालिद साहब को, मुझे और इस बार पूरी की पूरी एम I am party को अल्हम्दुलिल्लाह, कि सभी लोग इलेक्शन के बाद भी बुलाने पर उसी तादाद में अल्हम्दुलिल्लाह यहाँ मौजूद है जैसे इलेक्शन के प्रोग्राम में थे. आप सबका बहुत बहुत शुक्रिया यहाँ आने के लिए और हमारा हौसला अफजाई करने के लिए. और सबसे ज़रूरी बात मैं आपको ये बताऊंगी कि उन लोगों के घमंड की धज्जियाँ उड़ाई है आपने जिनको लगता था कि हम ताल्लुक़ के मोहताज हैं, बट वो लोग ये भूल गए कि हम सिर्फ और सिर्फ अल्लाह के मोहताज हैं, किसी के बाप के मोहताज नहीं है. आने वाले पाँच साल बाद भी जब इलेक्शंस होंगे इंशाअल्लाह, आप लोगों को उस इलेक्शन में इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह. हर एक कैंडिडेट इंशाअल्लाह पाँच साल बाद सिर्फ और सिर्फ एम I am का आएगा, क्योंकि अब इलेक्शन में आप मजलिस की ताकत समझ चुके हैं और ये ताकत हमको अल्लाह से आती है.
ही केवळ एक भाषणाची क्लिप नाहीये. बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक वर्षांपूर्वी ज्याची भीती व्यक्त केली होती तो धोका आज निवडणूक निकालांच्या रूपानं समोर उभा ठाकतोय. लोकसंख्या, मतविभाजन आणि भडक भाषण हे सगळं एकत्र आलं तर परिणाम काय होतो हे इतिहासाने अनेकदा दाखवून दिलंय आणि आजही त्याबाबत वेळोवेळी सावध करण्याचं काम राजकारणी करतायत.
गजवाए हिंद अंतर्गत इस हिंदू राष्ट्र को इस्लाम राष्ट्र बनाने बनाने के लिए जो कोशिश हो रही है ना, उसकी शुरुआत बुरखे वाली पंतप्रधान के धमकी से है.
मतलब कल अगर बुरखे वाली पंतप्रधान बन सकती है तो कल हिंदू समाज को इधर सबको धर्मांतर करके इस हमारे हिंदू राष्ट्र को इस्लाम राष्ट्र बनेगा, ऐसी धमकी ओवैसी देने की कोशिश कर रहे हैं. मतलब हम हमारे घर की पूजा भी कर कर नहीं पाएंगे, जय श्री राम नहीं बोल नहीं पाएंगे, I love Mahadev K banner नहीं लगा पाएंगे. ये धमकी जो देने वाले लोग हैं ना, इनको वापस महाराष्ट्र में खड़ा रहने देना है कि नहीं, ये अभी आगे जाके सोचना पड़ेगा.
आज AIMIM जिंकतोय कारण काँग्रेस, राष्ट्रवादी कमजोर होत आहेत, गटबाजी आहे, मतं फुटतायत. पण उद्या ही ताकद कोणाविरुद्ध वापरली जाईल याची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळे हा एक इशारा आहे. राजकारण आंधळेपणानं पाहिलं तर समाज त्याची किंमत मोजतो. प्रश्न इतकाच आहे, आपण वेळेत जागे होणार का? Bureau report, Mumbai Samachar Marathi.